माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम यांच्या प्रयत्नांना यश, पोलीस विद्यार्थ्यांनी भेटून कदम साहेबांचे मानले आभार. पोलीस उपनिरीक्षक पदाच्या विभागीय परीक्षेबाबतचा दीर्घकाळ प्रलंबित विषय अखेर मार्गी लागला असून या निर्णयामुळे हजारो पोलीस कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची संधी उपलब्ध झाली आहे. या विषयासाठी 4 फेब्रुवारी 2025 रोजी संबंधित पोलीस शिपायांनी माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम यांची भेट घेऊन सविस्तर पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्यास त्यांनी समर्पक भावनेने साथ दिली आणि प्रत्येक त्रुटीवर स्वतः मार्गदर्शन करून निराकरण केले. या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर अवघ्या 6 महिन्यांत 1 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक पदाची विभागीय परीक्षा पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. पोलीस विद्यार्थ्यांनी मंत्री श्री योगेश कदम यांची भेट घेऊन या निर्णयाबद्दल मनपूर्वक आभार मानले आणि पुढील काही प्रश्नही मांडले. यावेळी माननीय कदम साहेब म्हणाले, पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा सुरू राहावी यासाठी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सर्व गोष्टी मार्गी लावल्या आहेत. यावरून पोलीस दलाविषयी त्यांची आत्मीयता आणि बांधिलकी दिसून येते. तसेच यावेळी ते पुढे म्हणाले, या परीक्षेशी संबंधित सर्व अडचणी सोडवण्यासाठी शासन पूर्णपणे सकारात्मक आहे. विद्यार्थ्यांनी कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. अभ्यास करून सक्षम आणि जबाबदार अधिकारी बना. या निर्णयामुळे राज्यातील पोलीस वर्गांमध्ये समाधान व उत्साहाचे वातावरण असून दिवाळीपूर्वीच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान आहे. युवकांना अधिकारी होण्याची संधी पुन्हा उपलब्ध झाल्याचा आनंद त्यांनी मंत्री महोदयांसोबत व्यक्त केला व त्यांचे व शासनाचे मनापासून आभार मानले.
तुमची सुद्धा चालू ठेवली पाहिजे आणि डिपार्टमेंटनी, डीजी ऑफिसनी तुम्हाला दिलेलं आहे की तरुण तडफदार आपल्याला तसे हवेत आणि पूर्वीप्रमाणे परीक्षा चालू असावी. आणि सरांनी आम्हाला तेव्हा पाठिंबा दिला. त्यानंतर जवळजवळ 9 महिने गेले, पण सर आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. तब्बल 3 वर्षानंतर, 3 वर्ष हा मुद्दा साईडला पडला होता, सरांनी तो अधोरेखित केला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आल्या. पण आम्ही प्रत्येक वेळेस सरांना भेटलो की सर, असं असं आलं. सरांनी लगेच आम्हाला, म्हणजे आता पण सरांनी बाकीचे लोक आम्हाला पुढे प्राधान्य दिले. हे सरांचं खरंच आभार मानावं सर. मोठेपणा आहे की आनंद. आम्ही सरांचे कव्हरिंग लेटर घेऊन गेलो की आम्हाला पहिले बोलायचे, हा की काय आहे तुमचा विषय. पहिले आम्हाला हे पण करत नव्हते की बाबा नाही, असं होऊ शकत नाही. म्हणजे सरांमुळे आम्हाला एवढं आमचा दिवस दिवस आमचे जायचे असेल, पण सरांमुळे आमचे दिवस सार्थकी लागले.
किती किती मुलांना याच्यामध्ये?
60-70 60-70 हजार.
आणि सर, तो सर्व क्राऊड हा ग्रामीण भागातला शेतकरी की जो एमपीएससी, यूपीएससी पुण्यामध्ये येऊन खर्च करू शकत नाही.
ग्रामीण भागातला.
आम्ही सगळे एका पुस्तकावर पोलीस भरतलेलो आहे आणि हा क्राऊड आता सिटीमध्ये राहून, म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा पीएसआय होऊ शकतो. आणि आताच्या कंडिशनला पुण्यामध्ये येऊन अभ्यास करायचं म्हणजे मंथली 20-25 हजार रुपये खर्च आहे, तो परवडत नाही. पण आम्ही कॉन्स्टेबल होऊन आज तुम्ही आम्हाला स्वप्न दाखवलं आणि हीच आम्ही खरी दिवाळी. आम्हाला भले बोनस नाही, पण हा बोनस
साहेबांचं पोरं PSI झाल्यानंतर साहेबांचा फोटो पोरांच्या घरात असेल.
कारण की सर, या निर्णयाकडे कोणीच लक्ष दिलं नाही. कुठल्या अधिकारी मंत्र्यांनी आम्हाला काय समर्थन दाखवलं नाही, पण सरांनी दाखवली आणि महाराष्ट्रातले जवळजवळ 50,000 पोलीस आता सध्या यांना लाभ होईल आणि पुढे भविष्यात येणारे पोलीस सरांचं नाव काढणार आहेत, कारण की सरांमुळेच GR change झाला आणि सरांमुळेच संधी भेटणार आहे.
आपल्या सुंदर साहेबांनी आपल्याला त्यांची मान्यता दिली, त्यांचे देखील आभार मानले पाहिजे. शिंदे साहेब आहेत, सगळ्यांनी सहकार्य केलं, परंतु ह्यामागे मला सहकार्य करण्याचं एकच कारण होतं, तरुण PSI असले पाहिजे. याचा अर्थ जे काही सिनियर आहेत त्यांच्याबद्दल काही वाईट विचार असेल तर प्रश्न नाही, परंतु सर्वांना शेवटी न्याय मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने मी प्रयत्न केले. शुभेच्छा सगळ्यांना.